भीम आर्मी सांगलीजिल्ह्याच्यावतीनेवक्फ बिल 2025 केंद्र सरकारने मागे घ्या अशी मागणी जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी राष्ट्रपती यांच्याकडे केली आहे. वक्फ बिल 2025 हे केंद्र सरकारने बहुमताच्या जोरावर मुस्लिम समाजावर एक प्रकारे हे बिल आणून अन्याय करत आहे. तरी सरकारने याचा गांभीर्याने विचार करून हे बिल मागे घ्यावे व समाजाला दिलासा द्यावा. वक्फ म्हणजे लोकांनी समाजासाठी दिलेले दान आहे. केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो, हिंदू धर्माचा, मुस्लिम धर्माचा, ख्रिश्चन धर्माचा असो, बौद्ध समाजाचा असो, शीख समाजाचा असो, या धार्मिक बाबीमध्ये कोणतेही सरकार यांनी हस्तक्षेप करू नये, जेणेकरून समाजाचा रोष सरकारला सामोरं जावे लागेल. बुद्धगया येथील बुद्ध समाजाचे जे मंदिर आहे ते बौद्ध समाजाला बहाल करण्यात यावे. ज्या ज्या समाजाचे मंदिर देवस्थान आहे त्या त्या समाजाचे नियंत्रण असणे गरजेचे आहे आणि त्या समाजाला शासनाने बहाल करावे. वक्फ बिल 2025 या कायद्याचा भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्यातर्फे निषेध करीत आहोत. आम्ही लोकशाही मार्गाने आज सांगली जिल्ह्याचे कलेक्टरद्वारे भारताचे राष्ट्रपतीकडे वक्फ 2025 बिलाचा फेरविचार व्हावा म्हणून आज कलेक्टरमार्फत निवेदन देण्यात आले आहे. सांगली जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय विशाल पाटील यांनाही निवेदन देण्यात आले आहे. हा कायदा मुस्लिम समाजाच्या हिताचा नसून हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
मी जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी सांगली जिल्हाध्यक्ष. आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे खरात मॅडम, तहसीलदार खरात मॅडम यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. जे केंद्र सरकारने जे वक्फ बिल जे लागू केलेलं आहे, जे पास केलं आहे, ते पहिला सर्वप्रथम आम्ही भीम आर्मीच्या वतीनं आम्ही निषेध करतो. आणि आम्ही जे निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे की केंद्र सरकारनं जे बहुमताच्या जोरावर जे बिल लागू केलेलं आहे, सर्वप्रथम आम्ही त्यांचा निषेध करतो. वक्फ बोर्डची जी जमीन आहे ते समाजाकडून दान केलेली जमीन आहे. मुस्लिम समाजाने जे दान केलेली जमीन आहे देवाचरणी, ती जमीन आहे. त्यामध्ये केंद्र सरकारने हस्तक्षेप आणि किंवा ढवळाढवळ करू नये. हे जमीन हे समाजाच्या हितासाठी वापरण्यात येते. कब्रस्तान, मशिदी आणि हॉल, लग्नाच्यासाठी जे हॉल वगैरे आहेत त्यासाठी ही जमीन वापरण्यात येते आणि समाजाच्या हितासाठी वापरण्यात येते. केंद्र सरकारने यामध्ये ढवळाढवळ करू नये ही आमची मागणी आहे. आणि हे बिल फेरविचार करून त्वरित रद्द करावं, अन्यथा भीम आर्मीच्या वतीनं पूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल. केंद्र सरकारने फेरविचार करून त्वरित हे बिल रद्द करावं, अन्यथा भीम आर्मीच्या वतीनं पूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.